नमस्कार मित्रांनो, हे बघताय तुम्ही काय झालेलं आहे. बऱ्याचशा माशा मरण पावलेल्या आहेत त्याच्यामधल्या, खाली पण पडल्यात. इथं बघताय तुम्ही, त्यांनी टाकल्यात खाली पण. तर हे हा परिणाम आहे एका शेतकऱ्यांना आपल्या या फार्मपासून दीडशे दोनशे फुटावर औषध फवारणी घेतली मक्यावरती, लष्करावरती, आणि हा प त्याच्यामुळे ह्या आपल्या बऱ्याचशा माशा मरण पावल्यात. बऱ्याचशा पेट्या बरंचसं नुकसान झालेलं आहे आपलं आज माशांचं, आणि खूप साऱ्या माशा मरण पडल्या. जवळजवळ निम्म्यानं पेट्या खाली झालेल्या आहेत. हजारो माशा मरण पावल्या त्याच्यामध्ये. म्हणजे औषध फवारणी घेताना करताना दोनशे फुटावर जर एवढा फरक पडत असेल तर आपण औषध फवारणी करताना किती काळजी घेतली पाहिजे हे आपल्या लक्षात येते. आणि औषध फवारणी करायला पाहिजे का नको करायला पाहिजे हे आपण विचार करायला विचार एक आहेच. तर बघा हे काय होत झाले. ज्या पेट्या आता आपल्याला मध देणार मध देणार होत्या बराचसा, अशा पेट्यांचं आज आपल्या मोठं नुकसान झालेलं आहे. ह्या पेटीमध्ये पण बघताय तुम्ही, ह्या बऱ्याचशा माशा इथं मरण पावलेल्या आहेत. तर अजूनही मरतायत बघा माशा, बघताय तुम्ही, हे बघा अजूनही माशा मरायला लागल्यात. आणि ह्याच्यामध्ये चुकून जर राणी माशी दगावली ह्या पेटीमधली, या पेट्यांमधल्या, तर याचा मोठा वाईट परिणाम आपल्या म्हणजे पूर्ण वसाहत ह्याच्यामध्ये निकामी होऊ शकते. तर औषध फवारल्यामुळे किती वाईट परिणाम आपल्या या मधमाशीवर होतो हे आपल्या आज लक्षात येईल. बऱ्याचशा हजारो संख्येच्या संख्येने माशा मेलेल्या आहेत बघा. अजूनही बऱ्याच माशा तडपडतायत, बघताय तुम्ही इथं खाली. अजूनही बऱ्याच माशा दगावण्याची शक्यता आहे याच्यामध्ये, हे बघताय तुम्ही. तर शक्यतो औषध फवारणी करणं टाळायला पाहिजे आपण, तरच आपण मधमाशी जगणार आहे, आणि मधमाशी जगली तर आपण जगणार आहे. अल्बर्ट अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांनी सांगितले की ज्या दिवशी मधमाशी संपेल त्या दिवशी त्या दिवसापासून काही दिवसातच आपली ही सृष्टी पण संपून जाईल. तर ह्या याच्यानुसार जर बघितलं तर मधमाशा ह्या खूप वाचल्या पाहिजेत.